यानंतर राज्यभरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेणार आहोत Metro Fast. पुण्यातील शाळा आणि पालकांसाठी महत्त्वाची बातमी. स्कूल बसमध्ये सीसीटीव्ही ते महिला अटेंडंट असणं अनिवार्य. पुणे पोलिसांकडून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेवर भर. नाशिकच्या देवळा कळवण मार्गावर बस रात्रीच्या हेडलाईटशिवाय धावली. प्रवाशांच्या काळजाचा ठोका चुकला, त्यामुळे परिवहन महामंडळाचा भोंगळ कारभार समोर. चालकाने प्रसंगावधान राखत बस कशीबशी कळवणला पोचवली. महिनाभरात आरे ते वरळी नाक्यादरम्यान मेट्रो तीनने चौदा लाख प्रवाशांचा प्रवास. महिनाभराच्या कालावधीत आरे ते आचार्य अत्रे चौक मेट्रो स्थानकादरम्यान चौदा लाख एकोणपन्नास हजार नऊशे अडतीस प्रवाशांनी केला प्रवास. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आज ठाणे दौरा. संध्याकाळी सहा वाजता मनसे मध्यवर्ती कार्यालयात वर्धापन दिनानिमित्त राज ठाकरे राहणार उपस्थित. ठाण्यात निलेश सांबरे शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. बच्चू कडूंच्या आंदोलनाबाबत काँग्रेसमध्ये दोन मतप्रवाह. कडूंचं आंदोलन म्हणजे नौटंकी. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांचा बच्चू कडूंवर हल्लाबोल. अमरावतीच्या प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष आणि शेतकरी नेते बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस. आज राजू शेट्टी, संभाजीराजे छत्रपती, आमदार रोहित पवारांसह इतर महत्त्वाचे नेते त्यांच्या आंदोलनाला भेट देणार. अमरावतीच्या दर्यापूरचे भाजपचे माजी आमदार रमेश बुंदेले यांची घरवापसी. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश. रावेर लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात. सावदा इथून सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात. सदस्य नोंदणीच्या माध्यमातून आगामी निवडणुकांसाठी पक्ष बळकट करण्याची शिंदे गटाची तयारी. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी काही लोक कुठेतरी काहीतरी बोलून चर्चेत यायचं काम करतात. आमदार जगतापांचा ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंवर निशाणा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात गडचिरोलीत आज शेतकरी न्याय यात्रा निघणार. काँग्रेसचे सर्व महत्त्वाचे नेते उपस्थित असणार. उपमुख्यमंत्री अजित पवार आज अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन इथे अकोला वाशिम या जिल्ह्यातील विकास कामांचा ते आढावा घेणार. पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचं आयोजन. बैठकीला अंबादास दानवे हजर राहणार. बैठकीत निधी वाटप आणि इतर मुद्द्यांवरून गोंधळ होण्याची दाट शक्यता. भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आज अमरावतीच्या दौऱ्यावर. अमरावती आणि नागपूर विभागातील भाजपा पदाधिकाऱ्यांची चव्हाण घेणार बैठक. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीला विशेष महत्त्व. संभाजीनगरात ठाकरे गटाकडून आज चक्काजाम आंदोलन. अंबादास दानवेंच्या नेतृत्वात आंदोलन. चंद्रकांत खैरेही सहभागी होणार.
जूनच्या सुरुवातीपासून उघडीप दिलेल्या पावसाची पुढील तीन ते चार दिवसात लागणार हजेरी. राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू होणार. राज्यात बारा ते सतरा जून या कालावधीत जोरदार पावसाचा अंदाज. जगभरातील सर्वोत्तम पन्नास न्याहारीच्या पदार्थांच्या यादीत चटकदार मिसळीला स्थान. जगभरातील सर्वोत्तम न्याहारींमध्ये मिसळ अठराव्या स्थानी. खाद्यपदार्थांबाबत मार्गदर्शन करणाऱ्या विख्यात टेस्ट अटलासनं न्याहारीची क्रमवारी केली जाहीर. जालन्यातील अतिवृष्टी अनुदानात पस्तीस कोटींचा अपहार. अनुदान वाटपाची आता संपूर्ण मराठवाड्यात चौकशी होणार, विभागीय आयुक्तांचा आदेश. कल्याणच्या पत्री पुलाजवळ रस्त्याच्या बाजूला कंटेनर उलटला. कंटेनर चालकाचा तोल गेल्यानं ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. रोटरी क्लब ऑफ रत्नागिरी आणि शहर वाहतूक पोलिसांतर्फे वाहतूक जागरूकता कार्यक्रम हाती. नियम पाळा अन्यथा तुमच्या आयुष्याची दोरी माझ्या हातात असं म्हणत वाहतुकीचे नियम सांगण्यासाठी यम आला रस्त्यावर. जिथे शक्य तिथे मैत्रीपूर्ण लढत होतील. महापालिका निवडणुकांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं मोठं विधान. संजय शिरसाट यांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता. संभाजीनगर शहरात झालेल्या वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करून देण्यात आलेल्या घोटाळ्यात शिरसाटांचं नाव, अंबादास दानवेंचा आरोप. गरीब दलित लोकांची जमीन हडपणं हा शिरसाट यांचा सामाजिक न्याय, ठाकरे गटाचे अंबादास दानवेंचा शिरसाटांना टोला. संजय राठोडांचा पाय खोलात. मंत्री संजय राठोडांच्या खात्यात बदल्यांमध्ये प्रचंड अनियमितता. अनेक अधिकारी कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा खुर्चीवरच. प्रकाश महाजन आणि नारायण राणेंचा वाद सुरू असतानाच ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी घेतली महाजनांची भेट. भेटीवरून चर्चांना उधाण. शिवसृष्टी आराखड्याच्या आर्थिक तरतुदीला उपमुख्यमंत्री अजित पवारांची मान्यता. नितेश राणे यांची ट्विट करत माहिती. काँग्रेसचे भगीरथ भालके शिवसेनेच्या वाटेवर. कार्यकर्ते आणि माजी नगरसेवकांच्या शिष्टमंडळांसह घेतली भरत गोगावलेंची भेट. गेल्या काही दिवसांपासून भगीरथ भालके काँग्रेसमध्ये नाराज असल्याची चर्चा. महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी दिशा देण्यासाठी ठाकरेंची युती व्हावी यासाठी आम्ही सकारात्मक, शिवसेना जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांची प्रतिक्रिया. दोन मराठी वाघांनी एकत्र येणं ही महाराष्ट्राची इच्छा. बॅनरवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र. ठाण्यातील तीन हाता नाक इथे ठाकरे गटाचा बॅनर. ठाकरे गटाच्या बॅनरनंतर ठाण्याच्या कळव्यात भाजपची बॅनरबाजी. आमचा एक सिंह भारी लिहित भाजपची बॅनरबाजी. बॅनरवर फडणवीसांचा मोठा फोटो तर देवेंद्र फडणवीसांचा सिंह म्हणून करण्यात आला बॅनरवर उल्लेख.
वाढदिवसाच्या दिवशी मनसैनिकांना भेटणार नाही राज ठाकरे. चौदा जूनला राज ठाकरे सहकुटुंब मुंबई बाहेर, ठाकरेंची पोस्ट करत माहिती. सुधाकर बडगुजरांच्या भाजप प्रवेशाला वाढता विरोध. सीमा हिरेंसह नाशिकच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांची घेतली भेट. बडगुजरांनी निवडणूक काळात त्रास दिल्याची तक्रार. उपनेतेपदी नियुक्ती झाल्यानंतर बाळ मानेंनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. कोकण ठाकरे गटाचा बालेकिल्ला असल्याचं दाखवून द्या, ठाकरेंनी दिला आशीर्वाद. अकोल्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन. राज्याचे मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, खासदार अनुप धोत्रे यांच्यासह अनेकांची उपस्थिती. जालना जिल्हा महिला रुग्णालयात जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाल्याचा किरीट सोमय्यांचा आरोप. जिल्हा महिला रुग्णालयातून दोन हजार पाचशे बत्तीस जन्म प्रमाणपत्र देण्यास विलंब केल्याचा सोमय्यांचा आरोप. काँग्रेस खासदार आणि भाजप आमदारांचा एकाच गाडीतून प्रवेश. काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर आणि भाजप आमदार देवराव भोंगळेंचा एकाच गाडीतून प्रवास केल्यानं राजकीय चर्चांना उधाण. मराठा समाजाला मुंबई हायकोर्टाचा मोठा दिलासा. मराठा आरक्षणासंदर्भात पुढील सुनावणी अठरा एकोणीस जुलैला. मुंबईला राखीव पाणीसाठ्यातून पाणी जलसाठा दहा टक्क्यांवर पोहोचला, मात्र तुर्तास पाणी कपात न करण्याचा पालिकेचा निर्णय. मुंबई मेट्रो वनला एक हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये द्या, उच्च न्यायालयाचे एमएमआरडीएला निर्देश. रक्कम पंधरा जुलैपर्यंत जमा करण्याचे निर्देश. महापारेषणची आता शेअर बाजारात नोंदणी होणार. महापारेषणचे अध्यक्ष डॉक्टर संजीव कुमार यांची माहिती. तसंच मोठी नोकर भरती होणार असल्याचं वक्तव्य. उपनगरीय रेल्वेचा मृत्यूदर अडतीस टक्के, न्यूयॉर्क, लंडन आणि फ्रान्सपेक्षा जास्त. न्यायालयाने वेळोवेळी घेतली दखल. दुधाची भेसळ महागात पडणार. एफडीएच्या मिल्को स्क्रीन मशीनद्वारे आता जागेवरच तपासणी होणार. गृहराज्यमंत्री योगेश कदमांची माहिती. केडीएमसी हद्दीत आपत्कालीन व्यवस्थापनासाठी एनडीआरएफची टीम. केडीएमसीत पाच सेंटीमीटर इंग्रजी माध्यमांच्या शाळा सुरू करणार, आयुक्त अभिनव गोयल यांची माहिती. पावसाला सुरुवात होताच ठाणे पालिका आरोग्य विभाग ॲक्शन मोडवर. झोपडपट्टी भागात ठाणे पालिकेच्या आरोग्य टीमकडून औषध फवारणी. साथीच्या आजारापासून वाचण्यासाठी परिसरात स्वच्छता राखण्याचं नागरिकांना आवाहन.